एकता महिला मंच आयोजित उत्कृष्ट सेवा गौरव राज्यस्तरीय पुरस्काराने सहाय्यक पोलीस निरीक्षक दिलीप ढेरे गौरवण्यात आले. एकता महिला मंच आयोजित राज्यस्तरीय पुरस्कार सोहळा बार्शी पोलीस स्टेशन येथे उत्साहात संपन्न. बार्शी. कर्तव्यनिष्ठेचा आदर्श ठेवत नागरिकांच्या सेवेत उत्कृष्ट योगदान दिल्याबद्दल बार्शी तालुका पोलीस स्टेशनचे सहाय्यक पोलीस निरीक्षक API दिलीप ढेरे यांना एकता महिला मंच आयोजित उत्कृष्ट सेवा गौरव राज्यस्तरीय पुरस्कार 2025 ने सन्मानित करण्यात आले. काही तांत्रिक कारणामुळे ढेरे यांना पुरस्कार वितरण सोहळ्यासाठी उपस्थित राहता आले नव्हते. त्यामुळे एकता महिला मंचच्या प्रमुख पदाधिकाऱ्यांनी आज 11 नोव्हेंबर 2025 रोजी बार्शी तालुका पोलीस स्टेशन येथे हा गौरव समारंभ मोठ्या उत्साहात पार पाडला. पोलीस स्टेशनच्या प्रांगणात आयोजित या विशेष सत्कार समारंभात सहाय्यक पोलीस निरीक्षक दिलीप ढेरे आणि त्यांच्या पत्नी सौ. मनीषा ढेरे यांना सपत्नीक सन्मानित करण्यात आले. एकता महिला मंचच्या पदाधिकाऱ्यांनी ढेरे यांना सन्मानचिन्ह, शाल आणि फेटा प्रदान करून त्यांचा यथोचित सत्कार केला. यावेळी एकता महिला मंचच्या पदाधिकाऱ्यांनी दिलीप ढेरे यांच्या पोलीस दलातील समर्पित सेवेची प्रशंसा केली आणि कायदा व सुव्यवस्था राखण्यासाठी तसेच महिला आणि नागरिकांच्या सुरक्षेसाठी त्यांनी केलेल्या प्रयत्नांचे विशेष कौतुक केले. हा गौरव समारंभ यशस्वी करण्यासाठी बार्शी तालुका पोलीस स्टेशन आणि एकता महिला मंचचे अनेक सदस्य उपस्थित होते. यावेळी सत्काराच्या वेळी पोलीस उपनिरीक्षक बालाजी वळसने, पोलीस उपनिरीक्षक चंद्रकांत घोळवे घोळवे, पोलीस हवालदार धनराज केकाण, पोलीस हवालदार राजेंद्र मंगरुळे, पोलीस हवालदार राहुल बोंदर, पोलीस हवालदार अभिजित गाटे, आकाश कांबळे, नागनाथ आंधळे आणि इतर सहकारी उपस्थित होते. तसेच एकता महिला मंचचे प्रभाकर क्षीरसागर यांच्यासह एकता महिला मंचच्या प्रमुख पदाधिकाऱ्यांची विशेष उपस्थिती होती. मंचाच्या रेश्मा मुकटे, गीतांजली जोशी, लक्ष्मी सुतार, नुरजहा शेख, पद्मजा आवटे, स्वाती चव्हाण, वनमाला कोळी, आशा विभूते, सानिया सय्यद, रत्नमाला कोळी, सुरेखा कोळी इत्यादी सदस्यांनी उत्साहाने कार्यक्रमात सहभाग घेतला. यावेळी बोलताना सन्मानित अधिकारी दिलीप ढेरे यांनी एकता महिला मंच आणि उपस्थित मान्यवरांचे आभार मानले. हा पुरस्कार आपल्या सर्व सहकाऱ्यांच्या एकत्रित प्रयत्नांचे प्रतीक आहे, असे त्यांनी नमूद केले.